त्या संदर्भात माफी मागण्याऐवजी इंडिया आघाडीच्या खासदारांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्यांचा इंडिया आघाडीच्या वतीनं ही बिंदू चौकामध्ये ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये ही निदर्शनं या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत आमची मागणी आहे की गृहमंत्र्यांनी माफी मागावी आणि राजीनामा या ठिकाणी द्यावा ज्या घटनाकारांनी या देशाला घटना दिली डॉक्टर साहेब आमच्या सगळ्या सर्वसामान्य लोकांचं दैवत आहे अशा पद्धतींचं अपमान संसदेमध्ये ऑन द फ्लोर या ठिकाणी झालेलं त्याचा आम्ही निषेध करतो साहेब खरं तर खाते वाटप झालेलं आहे अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिलेली आहे असं अनेकांना डावलं देखील आलेलं आहे कमी दर्जाच्या खाती दिले कसं पाहतोय याकडे नाही मला वाटते तीन पक्षाचं सरकार असल्यामुळे अडचणी त्यांच्यासमोर होत्या खाते कुणाला द्यायची शेवटपर्यंत खाती मिळणार आहेत का नाही अशी शंका होती शपथविधी झाल्यानंतर आठ दिवस लागले खाते वाटप पहायला म्हणजे पाच सहा दिवसानंतर खाते वाटप झाले त्यामध्ये दे देखील समाधान आहे आणि अडीच वर्षाचं गाजर हे सगळ्यांना दाखवण्यात आलेलं आहे ज्यांना मंत्रीपद मिळालेलं आहे त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत अडीच वर्षांना ज्यांना मिळणार असं वाटतंय त्यांना सुद्धा शुभेच्छा नाही चुकीचा अर्थ लावायचं कारण नाही त्यांनी स्वतः ऑन द फ्लोर सांगितलं सगळ्या माध्यमांनी ते बघितलेलं आहे की आंबेडकर साहेबांच्या बद्दल अनुद्गार कशा पद्धतीनं काढले एवढ्या वेळा नाव घ्याय तेवढ्या वेळा घेतलं तर काय होईल हे सगळं त्यांनी बोललेलं ही भाजपची नीती आहे कि महामानवांचा अपमान करणं इतिहासामध्ये त्यांचा इतिहास पुसायचा आणि नवा इतिहास लिहायचा दोन कॅबिनेट मंत्री पदाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्याला विकास आता कसा होतोय आम्हाला बघायचा आहे पीठ मार्ग रद्द झालाय तो पुन्हा या ठिकाणी येणार आहे का अडाणींना जी धरणं दिली होती ती पुन्हा त्या ठिकाणी दिली जाणार आहेत का शंभर कोटीचे रस्त्याची कामं काय होणार आहेत अनेक प्रश्न आहेत आत्ताच बोलणं संयुक्तिक नाही थोडा वेळ द्यावा लागेल दोघांनाही आणि वेळ दिल्यानंतर काय होतं हे बघू आपण